नमस्कार. भूमी खूपच खुश असते. भूमीला खूप आनंद झालेला असतो, पण रागिणीच्या मनात मात्र खळबळ चालू झालेली असते. ती म्हणत असते, काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय, पण ते काय तिलाच समजत नसतं. ती खूपच हादरलेली असते. त्याच वेळेला भूमी स्वतःशी म्हणत असते, कुठेतरी मला असं का वाटतंय की काहीतरी भयानक घडणार आहे. आणि सगळेजण देवळात आलेले असतात. त्यावेळेला अमोली, पारितोषसुद्धा देवळात आलेले असतात. पण अमोलीच्या हातात जे बाळ असतं ते खूपच रडायला लागतं. त्यामुळे भूमी अमोलीला बोलते, अमोली प्लीज प्लीज त्या बाळाला माझ्याकडे दे. तेव्हा अमोली बोलते, भूमी थांबशील का एक मिनिट? अगं प्लीज जरा मलासुद्धा शांत करण्याचा प्रयत्न करू दे. तेव्हा लगेच भूमी बोलते, अगं तू काय करतेस कळतंय का तुला? आणि लगेच भूमी तिच्या हातातून बाळ ओढून घेते आणि पारितोषला बोलते, पारितोष मी कुठेतरी आडवाटेला जाते आणि बाळाला दूध पाजते. हे ऐकून मात्र पारितोष बोलतो, भूमी प्लीज बाळाला शांत कर. आणि भूमी तिच्या बाळाला घेऊन जात असते. तेवढ्यात मात्र रागिणी त्या बाळाकडे बघत असते आणि त्या बाळाला बघत असताना रागिणीचं लक्ष त्या बाळाच्या पायाकडे जातं आणि त्या बाळाच्या पायावरची जन्मखून बघून रागिणी स्वतःशीच बोलते, हे तर त्या भूमीचं बाळ आहे. आणि हीच गोष्ट नेमकी भूमीने ऐकलेली असते आणि भूमी मोठ्याने बोलते, हे माझं बाळ आहे, माझं. तेवढ्यात मात्र रागिणी तिथून गायब होते आणि रागिणी स्वतःशीच बोलते, काय चाललंय तुझं कळतच नाही मला, असं का वागतेस तू? अगं अशानी तू सगळ्यांच्या लक्षात येशील आणि तुझी सगळी कारस्थानं उघड होतील, कळतंय का तुला? नको नको असं बावळटसारखं वागूस, खूपच भयानक गोष्टी घडतील. तेव्हा मात्र रागिणी स्वतःला सावरते, पण भूमी मात्र आता खूपच चिडलेली असते. भूमी शेवटी बाळाला दूध पाजते आणि ती आल्यानंतर रागिणी देवळात उभी असते. रागिणीचा हात मुरगळत ती सर्वांसमोर तिला आणते आणि रागिणीला बोलते, रागिणी पटवर्धन बोल बोल, आज सर्व गोष्टींचा उलगडा झाला पाहिजे. जर का रागिणी पटवर्धन आज उत्तर दिलं नाहीस ना तर तुझी अवस्था खूपच बिकट करेल. तेव्हा आकाश बोलतो, भूमी काय चाललंय तुझं, आत्याचा हात सोड, तिला दुखत असेल. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश अरे तुला या बाईचं दुखणं समजतंय आणि तुझ्या बायकोचं नाही. आकाश अरे विचार कर, तू किती चुकीचं वागतोयस. आकाश या बाईमुळे आपण आपलं बाळ एवढे दिवस आपल्यापासून लांब ठेवलंय, तुला माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच आकाश बोलतो, तू काय बोलतेस कळतंय तुला?
जरा विचार कर आणि बोल. तू आत्यावरती का जातेस? मला भूमी कळतंय तुझा राग आत्यावरती आहे, पण अगं ती सुधारले. तेव्हा लगेच रागिणी बोलते, जाऊ देत ना आकाश, अरे कशाला उगाच विषय ताणतोस? मी कितीही सुधारण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा भूमी आणि यांचा विश्वास मी कधीच जिंकू शकत नाही, कारण ही दोघंही माझ्या विरोधात कटकारस्थानं करतच असतात. खरं सांगायचं तर मला यांच्या गोष्टीच पटत नाहीत, पण जाऊ देत ना, सगळ्या गोष्टी आता संपुष्टात आल्यात. आकाश, मला तर तुझ्याशी आता बोलायचंच नाही. प्रत्येक वेळेला तुझी बायको माझा अपमान करते आणि तू मात्र तिच्यावरती ओरडत सुद्धा नाहीस. त्यावेळेला भूमी कसलाही विचार न करता उलट्या हाताची सनसनीत कानाखाली रागिणीच्या मारते आणि रागिणीला बोलते, गप्पा बस, तू काय वागतेस कळतंय का तुला? अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. मला खरंच तुझ्या वागण्याचा खूप राग आलाय, राग. मला खरंच तुझं वागणंच कळत नाही, असं का वागतेस तेच समजत नाही. पण रागिणी पटवर्धन, तुझी ही नाटकं बंद कर, कारण काहीही झालं तरी तुझ्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही. तुझी ही नाटकं तुझ्याजवळ ठेव रागिणी पटवर्धन. तेव्हा मात्र रागिणी हादरते आणि रागिणी स्वतःशीच बोलते, आता काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला आकाश बोलतो, भूमी काय झालंय मला सांगशील का नीट? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश अरे तुला माहिती तरी आहे का? अरे जरा विचार कर आकाश, आपलं बाळ जिवंत आहे आणि ते जन्माला येताच या बाईने आपल्यापासून लांब केलं, त्याला महादेवाच्या मंदिरात नेऊन ठेवलं आणि तेच बाळ पारितोष आणि अमोलीला सापडलं. तेव्हा अमोली चकित होते आणि अमोली भूमीला बोलते, भूमी उगाच काहीही बोलू नकोस, तुझा ना माझ्या बाळावरती डोळाच होता भूमी, म्हणूनच तू असं बोलतेस. तेव्हा भूमी बोलते, अमोली एक आईच आपल्या बाळाला ओळखू शकते. जेव्हा तुझ्या बाळाचं ओरडणं मी पहिल्यांदा ऐकलं तेव्हाच मी आकाशला बोलले की या बाळाच्या रडण्याचा आवाज आणि माझ्या बाळाचा रडण्याचा आवाज सेम होता. आकाश बोलले की नाही सांग. तेव्हा आकाश बोलतो, हो तू बोललीस. तेव्हा लगेच अमोली बोलते, ए भूमी उगाचच माझ्या बाळावरती हक्क दाखवू नकोस. तेव्हा लगेच भूमी बोलते, मी तुझ्या बाळावरती हक्क नाही दाखवत, तर मी माझ्याच बाळावरती हक्क दाखवते. हे बाळ फक्त आणि फक्त माझं आहे. तू कितीही काही बोललीस तरी सुद्धा हे बाळ फक्त माझं आहे. प्लीज अमोली समजून घे, माझ्या बाळाच्या पायावरती जन्मखूण आहे ती बघ, आणि स्वतः या बाईने माझ्या बाळाला गायब केलं.
तेव्हा मात्र पारितोष बोलतो, अमोली भूमी बोलते म्हणजे ते खरं असणार. अमोली भूमी कधीच खोटं बोलत नाही आणि कधीच खोटं बोलणार नाही, या गोष्टीवरती माझा विश्वास आहे. तेव्हा लगेच अमोली बोलते, म्हणजे पारितोष तुझं काय म्हणणं आहे? आधी मी या बाळाला, माझ्या बाळाला या बाईला दूध पाजायला दिलं आणि आता तर काय ही बाई माझंच बाळ घेऊन चालली आणि तीही स्वतःकडे. मला खरंच या बाईचा खूप राग आला. पारितोष मी तुला बोलले होते ना, एक ना एक दिवस ही बाई माझ्या बाळावरती स्वतःचा अधिकार दाखवणार आणि तिने अगदी तसंच केलं. त्यावेळेला भूमी बोलते, खरं सांगू का, मी असा विचारसुद्धा केला नाही, माझ्या मनातसुद्धा असं काही आलं नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी ही गोष्ट ऐकून घेणार नाही, आता गप्प बस. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, अमोली मी काहीही खोटं बोलत नाही. आणि अमोली मी का खोटं बोलेन? मला मान्य आहे तुझं या बाळावरती खूप प्रेम आहे, पण हे बाळ माझं आहे, माझं. तेव्हा मात्र आकाश अमोलीला बोलतो, अमोली एक आईच आपल्या बाळाला ओळखू शकते आणि खरं सांगायचं तर भूमी तिच्या बाळाला नक्कीच ओळखलंय आणि भूमी जर का म्हणतीये की तिचंच बाळ आहे तर हे बाळ माझं आहे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, हो हो हे बाळ तुझंच आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव अमोली, कितीही काही झालं तरी हिला बाळ देऊ नकोस. तेव्हा पारितोष रागिणीच्या जवळ जातो आणि रागिणीला बोलतो, खरं तर थोबाडीत मारावीशी वाटते, पण काय करणार, शेवटी हात मागे घ्यावे लागतायत, शेवटी संस्कार आड येतात. आकाश खरंच या बाईला घरात ठेवू नकोस, ही बाई म्हणजे तुझ्या घराला लागलेली कीड आहे, कीड. तेव्हा मात्र आकाश गायकवाड साहेबांना बोलतो, गायकवाड साहेब या बाईला कायमचं घेऊन जा आणि जेलमध्ये टाका आणि हिला कठोरातली कठोर शिक्षा करा. तेव्हा गायकवाड साहेब बोलतात, आकाश सर तुम्ही काळजी करू नका, मी काय करायचं ते बघतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोली स्वतःहून भूमीच्या हातात तिचं बाळ देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.